दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव केदार घाणे, गोडोली, सातारा.
दादा किती वाजता निघाला होता?
निघलो दहा साडेदहा वाजता निघलो.
अं, पावसाचं वातावरण आहे, फाटी बघितली?
हां, फाटी बघितली म्हणून तर उशिरा निघलो. म्हणलं सकाळी काय पावसाची हलावल घेऊन मग बैल बघूया.
अं, कोणाबरोबर पेरा आज?
आज दिलाय दोन फेरं बैल दिलाय. शेटनं नियोजन केले, आम्हाला बी नाही माहीत कुणाला दिलाय, पण दोन फेरं बैल दिलाय, दोन शर्तीला पाहणार बैल.
अं, मागच्या वेळी बिनजोडला बलमा आला होता आणि अतिशय गाडी बी चांगली पळाली होती, त्याबद्दल काय सांगता?
हो आला. हां, नाही पळतो या रानाला बैल आपला, चांगला पळतो बैल.
ह्याच्या आधी बिनजोड बलमानं कुठं कुठे गेल्यात?
भरपूर बिनजोड केल्यात अशा बैलाने. आदत वयापासून बैल घेतला तेव्हा ब- बंदीचाच काळ होता वर्षभर, तेव्हा वर्षभरात का बिनजोड चालू होत्या बैलाची.
आज पेडगावचा सलग एक नंबरचा मानकर आहे आणि यंदा आपल्या ओलेडीकरांचा तेजाबर होता, गाडी कशी पळाली?
चांगली पाहिली गाडी.
आणि खरोखरच बलमा म्हणलं तरी मित्रांनो खरंच बलमाचं स्पीड म्हणजे अतिशय जबरदस्त स्पीड आहे आणि आपल्या सातारा जिल्ह्याचं नाव ह्या बलमानं आपलं रोशन केलंय. आता कैक बैल निघलेत आणि बलमाचं नाव म्हणलं तर पब्लिक तुफानी, आपल्याला खरोखर मैदान बघायला म्हणजे बलमाचं स्पीड हत्ती चित्ता म्हणतात, ह्या बैलाची ओळख आहे. तसे आज त्यांचे कार्यकर्ते आहेत. आज करोडीच्या मैदानात बलमा उपस्थित झाला आहे आणि खरोखर किती वेळ म्हणजे किती वेळ लागेल आपल्याला जोड बाळायला?
आता काय आपण बैल दिलाय, ती काय नावं टाकतील तेव्हा कोण त्यांना जोडवील तेव्हा बैल काढायचा. आता किती वेळ लागेल आता त्यांना माहीत, आपण आपण तरी काय सांगू शकत नाही.
तरी साधारण किती वाजतील आपल्याला बिनजोड बघायसाठी?
तासभर अजून जाईल, तासभर जाईल.
अजून तासभर. मित्रांनो अजून तासभर जाईल बलमाची जोड बघायला. तर आतून पळणार का बाहेरून पळणार बलमा आपला?
नाही, दोन्ही फेरात न पाहणार आहे.
मित्रांनो आज बलमा करोडीच्या मैदानात बिनजोडला दोन्ही पहिरं आत पळणार आणि एक तासभर लागेल. आणि ब बलमाची जोड बघायसाठी भरपूर प्रेक्षक आलेला आहे आणि करोडीचं मैदान खूप चांगलं आहे. पावसानं साथ दिली पाहिजे आणि मैदान एकदम खट, अजिबात चिकुल बिकुल काही नाही. दादा तुम्ही सकाळी फाटी बघितली का? बैला घेऊन जाऊन फाटी फिरवून बिरवून आणलं का?
हो, आणला नाही काय चिखल, त्यांनी कागद टाकलेला रात्री, त्यामुळे काय फाटी उतर काय चिखल नाही.
मित्रांनो फाटी काय चिखल नाही. ज्याला लवकर यायचं असेल तर बिंदाची जी जोड असेल तर त्यांनी लवकर लवकर मैदान यावं आणि खरोखर आज बलमाची आपल्याला जोड शंभर टक्के एक तासाभरात आपले पेजवर पडेलच. आणि खरोखर आज बलमानं सगळे येऊन मनं जिंकली. दादा तुम्ही आमच्या भागात येऊन, करवडी भागात येऊन तुम्ही आल्या आल्याबद्दल सर्वांना आणि बलमाचे जे चाहते सर्वांनी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.